मौजे नावली येथील रेशन दुकानदार यांचे भोंगळ कारभार ग्रामस्थ व पुरवठा विभाग यांच्या निदर्शनास आल्याने त्यांना दिनांक एकवीस तीन दोन हजार चोवीस रोजी जिल्हा पुरवठा अधिकारी नंदुरबार यांनी निलंबित केल्याचे पत्र क्रमांक पुरवठा ऑब्लिक अ सहा ऑब्लिक कावी ऑब्लिक झिरो साठ ऑब्लिक दोन हजार चोवीस या पत्रान्वये श्री फत्तेसिंगजी नूरजी वळवी रास्त दुकानदार नावली, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार यांना तीन नऊ दोन हजार चोवीस जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी निलंबित केलंय. तर या जिल्हाधिकारी यांच्याशी सविस्तर चर्चा करण्यात आली. त्या चर्चेत रेशनधारकांना वेळेवर व सर्वांना योग्य असं रेशन भेटेल. पुढे त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना फोन लावून निर्देश दिले की यांच्या समस्येवर तत्काळ चौकशी करून कारवाई करावी व नवीन रास्त दुकानदार लवकरात लवकर करण्यात येईल. त्यांनी संबंधित जिल्हा पुरवठा अधिकारी गणेश मिसाळ यांना भेटून बाकी समस्यांसंदर्भात संसद चर्चा करण्यात आली. जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी दोन दिवसात सर्व समस्यांचं निरसन करू अशीही ग्वाही दिली आहे.
रेशन दुकानदार नावले येथील व ग्रामस्थ या तीस चाळीस लोकांना राशन भेटत नव्हतं. त्या निमित्ताने आम्ही रेशन मिळण्यासाठी आम्ही अ, जिल्हा पुरवठा अधिकारीकडे नंदुरबार जिल्ह्यात आलो होतो आणि पुरवठा अधिकाऱ्यांनी आम्हाला सूचित करण्यात आलं की ज्यांचं रेशन बंद आहे बुवा, त्यांनी ऑनलाईन ज्यांचे पण नावे आहेत त्यांना भेटत नाही, त्यांनी अ, एक यादी मागवली, तुमचे काम दोन दिवसात व पुढच्या महिन्यापासून तुम्हाला राशन भेटेल असं आश्वासन देण्यात आलं आम्हाला. तरी सर्व ग्रामस्थांना ही गोष्ट मंजुरी आहे.
ज्या आमच्या नावली गावात तीस चाळीस लोकांना रेशन भेटत नव्हतं, म्हणून आम्ही ते मागणी करायला आलो होतो आणि आमच्या गावाच्या समस्या ते सोडवण्यासाठी आलो होतो. पण पुरवठा अधिकाऱ्याने आम्हाला असे आश्वासन दिले की जे तुमच्या गावात जे लोकांना रेशन भेटत नाही ना, ते आम्ही ऑक्टोबरपासून देऊ असं त्यांनी सांगितलं, असं आश्वासन दिलं. आणि ज्यांचे ज्यांना भेटत नाही ना त्यांचे आम्हाला दोन दिवसात यादी द्या, आम्ही ते यादीनुसार तुम्हाला ऑक्टोबर महिन्यात पुरवठा करू.